भारताच्या उपराष्ट्रपती पदावर एक मोठा राजकीय भूकंप झाला आहे. सध्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विद्यमान उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा अचानक राजीनामा जाहीर केला आणि देशभरात खळबळ उडाली. त्यांच्या राजीनाम्यामुळं संपूर्ण राजकीय वर्तुळात उलथापालथ निर्माण झाली असून नव्या उपराष्ट्रपतीपदासाठी चर्चेची नवी शर्यत रंगली आहे. विशेष म्हणजे या शर्यतीत महाराष्ट्रातील एका मातब्बर नेत्यानं आघाडी घेतल्याची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. ते नेते नेमकं कोणते, तेच आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहता आहे viral charcha. राजीनामा देताना धनखड यांनी म्हटलं की आरोग्याला प्राधान्य देत आणि वैद्यकीय सल्ल्यानुसार मी संविधानाच्या कलम सदुसष्ट अ अंतर्गत उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा देतोय. त्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहून आपल्या कार्यकाळात मिळालेल्या पाठिंब्याबद्दल पंतप्रधान, मंत्रिमंडळ आणि संसदेच्या सदस्यांचे आभार मानले. परंतु अनेक विश्लेषकांच्या मते हा निर्णय फक्त आरोग्याच्या कारणामुळे घेतलेला नाही, तर यामागे राजकीय डावपेच असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. जगदीप धनखड यांचा जन्म राजस्थानातील झुंझुनू जिल्ह्यात एका शेतकरी कुटुंबात झाला. चित्तोडगडच्या सैनिकी शाळेपासून ते जयपूरच्या वकिलाच्या प्रॅक्टिसपर्यंत त्यांचा प्रवास हा मेहनतीचा आणि संघर्षाचा राहिलाय. एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये ते झुंझुनू येथून लोकसभेवर गेले आणि त्यानंतर व्ही पी सिंह आणि चंद्रशेखर सरकारमध्ये केंद्रीय मंत्री झाले. दोन हजार एकोणावीस मध्ये पश्चिम बंगालचे राज्यपाल आणि दोन हजार बावीस मध्ये देशाचे चौदावे उपराष्ट्रपती म्हणून त्यांनी शपथ घेतली. उपराष्ट्रपती यांनी राजीनामा देणारा कलम सदुसष्ट अ नेमकं आहे तरी काय, असा प्रश्न आता तुम्हाला पडला असेल, तर त्या संदर्भात आता आपण जाणून घेऊयात. भारतीय संविधानातील कलम सदुसष्ट हे राष्ट्रपतीच्या कार्यकाळासंदर्भातील आहे, तर त्याचा उपकलमात स्पष्ट केला आहे, उपराष्ट्रपती आपल्या सहीने राष्ट्रपतींना पत्र पाठवून पदाचा राजीनामा देऊ शकतो. यात न संसदेला काही विचारायचं, न मतविभाजन, न ठराव, फक्त एक साधं पत्र आणि राजीनामा स्वीकारला जातो. हाच प्रकार धनखड यांच्या बाबतीत घडला आहे. धनखड यांचा राजीनामा होताच राजकीय वर्तुळात नव्या उपराष्ट्रपती पदासाठी संभाव्य नावाची चर्चा सध्या सुरू झाली. या चर्चेत उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम भारतातील दिग्गज नेत्यांची नावं घेतली जात आहेत. यामध्ये खास करून लक्ष वेधून घेणारी नावं जी आहेत ती आपण आता बघूयात. राज्यसभेचे उपसभापती हरिवंश नारायण सिंह यांचं नाव प्रबल दावेदार म्हणून पुढे आलं आहे. जेडीयूकडून राज्यसभेवर गेलेले सिंह हे एनडीएचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. त्यांना संसदीय कामकाजाचा प्रदीर्घ अनुभव असून राज्यसभेचं संयमित आणि प्रभावी संचालन करण्याची त्यांची शैली पंतप्रधान मोदींसह अनेकांना भावते. बिहारमध्ये आगामी विधानसभा निवडणुकाही लक्षात घेता त्यांचं नाव चर्चेत आहे. तर दुसरीकडे जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल मनोज सिन्हा यांचं नावही भाजपसाठी महत्त्वाचं ठरत आहे.
युपीतील प्रभावशाली ब्राह्मण चेहरा, संसदेत तीन वेळा निवडून गेलेले आणि प्रगत तंत्रज्ञान मंत्रालयासारख्या खात्याचं नेतृत्व केलेले सिन्हा हे आज काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करणाऱ्या नेत्यांमधून एक आहेत. युपीमध्ये दोन हजार सत्तावीस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिन्हांना दिल्लीला जाऊन नवीन संदेश देण्याची शक्यता निर्माण झाली. त्याचबरोबर राजकारणातल्या अनपेक्षित वळणासाठी ओळखले जाणारे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांचं देखील नाव चर्चेत आहे. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की भाजप बिहारमध्ये आपला मुख्यमंत्री देण्यासाठी नितीश कुमार यांना उपराष्ट्रपतीपद देऊ शकतं. त्यामुळे बिहारच्या राजकारणात मोठा बदल घडवून आणता येईल. मात्र ही शक्यता अद्याप अपूर्ण आहे, कारण नितीश कुमार यांची यू टर्न स्पेशालिटी सर्वांना माहीत आहे. तमिळनाडूचे सध्याचे राज्यपाल आर एन रवी हे लष्करी पार्श्वभूमीचे आणि कठोर धोरणासाठी ओळखले जातात. त्यांनी ईशान्य भारतात एन एस सी एन बरोबर शांतता करारात मोठी भूमिका बजावली होती. दक्षिण भारतातून उपराष्ट्रपती देण्याच्या विचारात असल्याचं त्यांचं नावही योग्य ठरू शकतं. या चर्चेतील सर्वात चर्चेचा विषय म्हणजे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे. माजी विधानसभा अध्यक्ष आणि सध्या राजस्थानचे राज्यपाल असलेले बागडे हे भाजपच्या कोर मराठवाडा स्ट्रॅटर्जीचे भाग मानले जातात. त्यांचा अनुभव, संयमित वाणी, सामाजिक समरसतेसाठी घेतलेले निर्णय आणि महाराष्ट्रातील मराठा तसेच ओबीसी समाजात त्यांचा असलेला प्रभाव यामुळं त्यांचं नाव खूपच आघाडीवर असल्याची चर्चा सध्या आहे. दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात भाजपला बळकट करण्यासाठी त्यांची उपराष्ट्रपती पदावर नेमणूक ही राजकीयदृष्ट्या प्रभावी चाल ठरू शकते. धनखड यांच्या राजीनाम्यानंतर केवळ उपराष्ट्रपती पदाची शर्यतच नव्हे तर एकूणच राष्ट्रीय राजकारणाचं नवीन समीकरण तयार होणार आहे. विरोधकांची नजर यावर असेल की एन डी एचं कोणता चेहरा निवडणूक रिंगणात उतरल आणि भाजपची नजर असेल दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या निवडणुकांवर. उपराष्ट्रपती पदासाठी जोरात सुरू असलेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर हरिभाऊ बागडे यांचं नाव पुढे येणं हे महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद बाब ठरणार आहे. जर केंद्रानं त्यांच्यावर विश्वास दाखवला तर हे महाराष्ट्राला मिळालेलं सर्वोच्च सन्मान ठरणार आहे. याचसोबत आगामी वर्षात महाराष्ट्राच्या भूमिकेवर दिल्लीमध्ये अधिक चर्चा होईल हे मात्र नक्की. जगदीप धनखड यांनी दिलेला राजीनामा ही एक घटना असली तरी त्यामागं सुरू झालेली ही राजकीय शर्यत म्हणजे दोन हजार सव्वीसच्या डावपेचांची नांदी असल्याचं सांगण्यात येत आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा viral charcha.